RTE admission प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर 2025-26साठी पोर्टलसुद्धा आलेलं आहे आणि यामध्ये आता पहिला जो टप्पा असणार आहे, यामध्ये शाळा रजिस्ट्रेशनसुद्धा सुरू झाले आहे. तर तुम्हाला जर तुमच्या एरियामध्ये कोणकोणत्या शाळा रजिस्टर होणार आहे किंवा झालेल्या आहे ह्या जर बघायचं असेल, तर तुम्हाला सर्वप्रथम साईडवर यावं लागेल. साईडवर आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण इथे ऑप्शन दिलेले आहे. इथे तुम्ही बघू शकता, लिस्ट ऑफ स्कूलमध्ये तुम्हाला क्लिक करावं लागेल. इथे जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्ही तुमच्या एरियामध्ये जे शाळा आहे ते रजिस्टर झालेली आहे किंवा नाही झालेली आहे बघू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला स्टेट महाराष्ट्र, नंतर इथून तुम्हाला तुमची डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करावी लागेल. त्यानंतर इथे ब्लॉक किंवा बाय नेमसुद्धा करू शकता. तर इथे ब्लॉक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथून तुम्ही तुमचा एरिया सिलेक्ट करा. त्यानंतर इथून तुम्हाला तुमची RTE करावं लागेल. RTE केल्यानंतर इथे तुम्हाला सर्चचं ऑप्शन दिलं आहे, इथून सर्च करावं लागेल. हे ऑप्शन थोडं आतमध्ये दबलेलं आहे, तर थोडंसं 1 ते 2 वेळा प्रेस केल्यानंतर तुम्ही तिथून क्लिक करू शकता. तर यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ज्या स्कूलचे रजिस्ट्रेशन झालेले असेल त्या स्कूलचे नाव तुम्हाला इथे दिसून पडेल. परंतु अजूनपर्यंत स्कूलचे रजिस्ट्रेशन झालेले नाही आहे, कारण त्यांना 27 तारीख ही लास्ट डेट देण्यात आलेली आहे. तर 27 तारखेपर्यंत तुम्ही तुमच्या एरियामधले संपूर्ण स्कूल या प्रकारे चेक करू शकणार आहे की तुमच्या एरियामध्ये जे स्कूल आहे त्या स्कूलमध्ये किती व्हॅकन्सी आहे आणि त्या स्कूलचे नाव रजिस्टर झालेले आहे का RTEमध्ये. आणि इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही बाकी इन्फॉर्मेशनसुद्धा बघू शकता की यामध्ये कुठली आहे आणि लोकेशन वगैरे सर्व अपडेट यामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आणि स्टँडर्ड कोणत्या वर्गापर्यंत इथे स्कूल असणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रवेश घ्यायचा आहे किंवा नाही घ्यायचा आहे, तुम्हाला लिस्टमध्ये ते स्कूल ठेवायचं आहे किंवा नाही ठेवायचं आहे, यावरून तुम्ही अंदाज लावू शकता. तर अशा प्रकारे जेही स्कूल रजिस्टर होईल तुम्ही या प्रकारे चेक करू शकता. तर 27 तारखेपर्यंत सर्व स्कूल रजिस्टर होऊन जाणार. त्यानंतर तुम्ही स्कूल चेक करू शकता आणि तुम्हाला जर ते स्कूल पाहिजे असेल तर तुम्ही ते लिस्टमध्ये सुद्धा घेऊ शकता. तर 27 तारखेनंतर फॉर्म सुरू होतील, म्हणजे विद्यार्थी रजिस्ट्रेशन. त्यामध्ये आपल्याला संपूर्ण ज्याही आजूबाजूला तुमच्या इंग्लिश मीडियमच्या स्कूल असेल त्या स्कूल तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे. फॉर्म सुरू झाल्यानंतर त्याबद्दलची संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ते सांगणार आहे की यावर्षी वयोमर्यादा किती लागणार आहे, कारण भरपूर पॅरेंट्सचे वयोमर्यादा किती आहे याबद्दलच्या कमेंट्स येत आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण वयोमर्यादा म्हणजे बालकाचे वय किती लागणार आहे यावर्षी ॲडमिशनसाठी, ते आपण पुढील व्हिडिओमध्ये बघणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.